Mera Tractor Meri Kahani.
नमस्कार, मी चेतन राजेंद्र तनपुरे, मुक्काम पोस्ट दांगवडी, तालुका भोर, जिल्हा पुणे. मी घेतल्यापासून एकशे वीस तास ट्रॅक्टर चालवला. त्याच्यामध्ये पेरणी केली, फनपाळी मारली, रोटर चाल वापरला. मला पेरणी यंत्र वापरताना चालवताना फुल कम्फर्टेबल वाटलं, कारण की गेअर मॅन्युअल हातामध्ये असल्यामुळे रिव्हर्स फॉरवर्ड आणि एक पेरणी यंत्रणा काहीच कम्फर्टेबल असल्यामुळे, सीट वगैरे सर्व कम्फर्टेबल असल्यामुळे काही त्रास जाणवला नाही. आणि ता- एक दिवसामध्ये आम्ही एक साधारण दहा अकरा तास ट्रॅक्टर चालवला तरी काय एवढं शीन वगैरे वाटला नाही ट्रॅक्टरचा. फनपाळी वापरताना फनपाळी पण व्यवस्थित लागत आहे ट्रॅक्टरची, सेन्सिंग पॉईंट वगैरे सर्व चांगलं आहे ट्रॅक्टरला. आणि एक दुसरी गोष्ट फास्टमध्ये उरकते, कारण की छत्तीस एच पी असल्यामुळे इतर ट्रॅक्टरांपेक्षा फास्ट काम उरकते. आणि ट्रॅक्टर किती जरी चालवा, व्हायब्रेशन वगैरे कमी असल्यामुळे ट्रॅक्टरला ते चालवण्याची क्षमता वाढते माणसाची आणि त्रास जाणवत नाही. पहिल्या ज्या ट्रॅक्टरच्या फनपाळी मारत असताना पहिल्या ट्रॅक्टरला आम्हाला डिझेल जास्त लागत होतं, पण ह्या ट्रॅक्टरला त्या ट्रॅक्टरच्या मानाने बरोबर कमी डिझेल लागत आहे आणि ॲव्हरेजही छान आहे ट्रॅक्टर. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी विचार करावा की हा ट्रॅक्टर घ्यावा. इतर कंपन्यांच्या पेक्षा मला बेस्ट वाटला, कारण की मी बऱ्याच कंपन्यांचे ट्रॅक्टर चौकशी केली वगैरे, तर त्यांचे टायरच्या बाबतीत मला थोडे हे वाटले, पण ह्या ट्रॅक्टर मला त्या टायरमध्ये मोठ्या टायरमध्ये भेटल्यामुळे मला हा नांगरट वगैरे सर्व इतर काम करायला काही अडचण देणार नाही असं मला वाटतं, म्हणून मी हा ट्रॅक्टर घेतलेला आहे.